असं म्हटलं जातं की प्रेमात आणि युद्धामध्ये सर्व काही माफ असतं. अशीच काहीशी मन हेलावून टाकणारी घटना पाथर्डी तालुक्यामध्ये घडली आहे. कीर्ती धनवे नावाची 20 वर्षीय तरुणी ही 2 वर्षापूर्वी प्रेमात पडली. तिनं स्वतःच्याच कुटुंबियांच्या विरोधात जात अनिकेत धनवे नावाच्या तरुणासोबत प्रेमविवाह केला आणि त्याच प्रेमविवाहाची आता कीर्तीला 1.5 वर्षानंतर भयंकर किंमत मोजावी लागली आहे. तिच्यासोबत नेमकं काय घडलं हे पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कीर्ती धनवे ही 22 वर्षीय विवाहिता महिला ठाण्याजवळील उल्हासनगर येथील रहिवासी होती. 1.5 वर्षापूर्वी तिनं अहिल्यानगर जिल्ह्यामधील अनिकेत सोबत प्रेमविवाह केलेला होता. मात्र कुटुंबियांच्या विरोधात जाऊन 1.5 वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या कीर्तीला आता प्रेमाची भयंकर किंमत चुकवावी लागली आहे. दोघांच्या प्रेमविवाहाला 1.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अनिकेतचं कीर्तीवरील प्रेम हळूहळू कमी होऊ लागलं. त्यानं आपल्या कुटुंबियातील सदस्यांशी मिळून कीर्तीला जाळून मारल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास कीर्ती शेतामधील छप्परच्या घरामध्ये स्वयंपाक करत होती. त्याचवेळी सासरच्या लोकांनी तिला जाळून मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेप्रकरणी नवरा अनिकेत धनवे तसेच सासू सासरे आणि त्यांचे इतर साथीदार यांच्या विरोधात आता फिर्याद दाखल करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत.